अटकपूर्व नोटिस म्हणजे काय? अटकपूर्व नोटिस देण्याची पद्धत काय आहे? अटकपूर्व नोटिस whatsappद्वारे देता येऊ शकते का? या आणि अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. सगळ्यात पहिले आपण एक समजून घेतलं पाहिजे की अटक ही कायदेशीर प्रक्रिया जरी असली तरी त्यायोगे स्वातंत्र्य या मूलभूत अधिकारावर गदा येत असते आणि कोणत्याही मूलभूत अधिकारावर जर गदा आणायची असेल तर ते करण्यापूर्वी कायदेशीर तरतुदींचं काटेकोरपणे पालन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि काही वेळेला असं निदर्शनास येतं की या कायदेशीर तरतुदींचं अगदी काटेकोरपणे पालन केलं जात नाही. त्यापैकीच एक उदाहरण म्हणजे अटकपूर्व नोटिस. आता फौजदारी प्रक्रिया संहिता हा आपला जुना कायदा आणि bnss हा नवीन कायदा या दोन्हीमध्ये या संदर्भात तरतूद करण्यात आलेली आहे. सर्वसाधारणतः फार गंभीर नसलेले गुन्हे जे असतात त्या त्याची माहिती मिळाली किंवा त्या संदर्भात एखाद्या आरोपीला अटक करायची झाली तर थेट अटक न करता अटकपूर्व नोटिस त्याला द्यावी, त्याला त्याचं म्हणण्याची संधी द्यावी, अशी तरतूद जुनी फौजदारी प्रक्रिया संहिता आणि नवीन bnss या दोन्हीमध्ये आहे. पण बरेचदा होत काय होतं की ही नोटीस whatsappद्वारे पाठवून त्याची पूर्तता केली असं दाखवण्यात येत होतं आणि मग अटक वगैरे केली जात होती. बरं, whatsappद्वारे मिळालेली नोटीस ही नेहमी क्लिअर क्लिअर असेलच असं नाही, ती बघितली जाईलच याचीही काही खात्री नाही. म्हणून त्या माणसाला कायद्याने ज्या प्रकारे सांगितलेलं आहे त्या प्रकारे म्हणजे प्रत्यक्षरित्या ती नोटीस देणं गरजेचं आहे, तरच त्या नोटीस देण्याचा मूळ कायदेशीर हेतू हा सफल होऊ शकेल. आणि हा गंभीर मुद्दा लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने नुकताच या संदर्भात महत्त्वाचा निकाल दिला, महत्त्वाचे निर्देश दिले. त्या निर्देशानुसार सगळी राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांना असं सांगण्यात आलंय की तुम्ही तुमच्या तुमच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सांगा की ही अटकपूर्व नोटिस जी आहे ती तुम्हाला रितसर मार्गानेच द्यावी लागेल. तुम्ही whatsappद्वारे ती नोटीस पाठवून त्याची पूर्तता केली असं समजलं जाणार नाही. म्हणजे केवळ तुम्ही कोणाला तरी whatsapp ती नोटीस केली म्हणजे तुम्ही त्या कलमाची पूर्तता केली आणि आता तुम्ही अटक करू शकता असं इथून पुढे चालणार नाही. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींबाबत पूर्तता केल्याचं सत्य प्रतिज्ञापत्र सगळे राज्य आणि केंद्रशासित प्रदेश याचे मुख्य सचिव यांनी चार आठवड्यात सादर करावं असंही सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. म्हणजे इथून पुढे कोणत्याही पोलीस अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी ज्याला अटकपूर्व नोटिस देण्याचा अधिकार आहे त्यांनी अशी अटकपूर्व नोटिस whatsappद्वारे देऊ नये. त्याच्याकरता कायद्याने जी प्रक्रिया नेमलेली आहे त्या प्रक्रियेनुसारच त्या नोटीसची बजावणी करावी. whatsappद्वारे तुम्ही नोटीस पाठवली आणि पूर्तता केली असं इथून पुढे चालणार नाही. आणि माझ्या दृष्टीने आरोपी किंवा त्यांचे हक्क आणि अधिकार यांच्या दृष्टीने हे निर्देश अत्यंत महत्त्वाचे आहेत.
या निर्देशाच्या निकालाची प्रत जर आपल्याला हवी असेल तर ती आपल्याकडे उपलब्ध आहे, ती सशुल्क उपलब्ध आहे. त्याच्याकरता तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला जो ऑफिसचा whatsapp क्रमांक आहे तिथे संपर्क करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.